नमस्कार, मी प्राचार्य विजय थोरात. सद्यस्थित नाशिक मेरी पोकार कॉलनीमध्ये मी राहतो. माझी सेवा प्राचार्य म्हणून 26 वर्ष कादवा सहकारी साखर कारखाना येथील शिक्षण संस्थेमध्ये झाली आहे. मला त्या काळामध्ये राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. मी Adhunik Kesari या काव्यस्पर्धेमध्ये भाग घेऊ इच्छितो. त्यानुसार मी आज एक कविता तुमच्यापुढे सादर करणार आहे. आई. आईची महती खूप मोठी आहे. जसं ज्ञानोबांना ज्ञानेश्वराला माऊली म्हणतात, तसंच विठ्ठलाला विठू माऊली म्हणतात, तशी ही आपली माय माऊली आहे. माय माऊलीचं स्थान देखील विठ्ठला इतकंच खूप मोठं आहे. आपल्याला ते समजलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्यापुढे आई ही कविता सादर करीत आहे. आई. तुझ्या उदरी जन्मलो आई, आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला आई दिला मांडीवरी. तुझ्या उदरी जन्मलो आई, आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला दिला मांडीवरी. घडत वाढत हसत रडत आई मी चाललो. बालपणी आई अमृतरूपी क्षीर मी प्राशिलो. तुझ्या उदरी जन्मलो आई, आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ मी पहिला दिला मांडीवरी. मांडीवर तुझ्या झोपुनी आई अंगाई ऐकली. रांगत रांगत स्वयंपाकाचे कधी जवळ लुंडकलो. घाईने आई तू मला चपलक उचलिले. दक्ष रक्ष तूच मला बालपणी सांभाळिले. तुझ्या उदरी जन्मलो आई, आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला दिला मांडीवरी. संस्काराने आई तू मला प्रारंभाला घडविले. या संस्कारे माझी जीवन मुहूर्त मेढ रोविली. अ आईचा पाठ सुंदर करुणी वदनी शब्द आकारिले. शब्द सुमनांची ओंजळ आई तूच मला अर्पिली. तुझ्या वदनी उदरी जन्मलो आई, आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला आई दिला मांडीवरी.
उभे राहण्या प्रयत्न करता साथ मला दिली. चालणे बोलणे वागणेचे ते संजीवन पाजले. अनंत उपकार आई मी कसे फेडू तुझे ग. जीवन शुभारंभाचा धडा घेऊन मी मोठा झालो ग. तुझ्या उदरी जन्मलो आई आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला दिला मांडीवरी. सुसंस्काराचा पाठ शारदा मंदिरी तो शिकलो. शिकून मोठा झालो गौरवाप्रती पोहोचलो. आई मोठेपण पाहण्यासाठी नेत्र तुझे लोपले. आणि अशा क्षणी आई माझे नयन पाणावले. तुझ्या उदरी जन्मलो आई आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला आई दिला मांडीवरी. आई आई म्हणत मी अश्रू ढाळत बसलो. जीवनपटावर पडदा पडता आई तू लोपली. तुझ्या उदरी जन्मलो आई आलो पृथ्वीवरी. संस्काराचा पाठ पहिला दिला मांडीवरी. घडत वाढत हसत रडत आई मी चाललो. बालपणी आई अमृतरूपी क्षीर मी प्राशिलो. धन्यवाद.